नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल त्या ठिकाणी भारत सरकारचं जे काय राजपत्र आहे ते जाहीर झालं. ह्या राजपत्रामध्ये त्या ठिकाणी जे काय 2024चे जे काय कपाशी बियाण्याचे जे काय पाकिट आहे, जे आपण शेतामध्ये कपाशी बियाणं लावतो त्या बियाण्याचे जे काय पाकिट आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भाववाढ पाहायला आपल्याला मिळालेली आहे. तर ती किती रुपयाने भाववाढ मिळाली, मागच्या वर्षी काय दराने आपण कपाशी बियाण्याचं पाकिट घेतलं, 2024ला आपण जेव्हा कपाशी पिकाची लागवड करणार आहोत तेव्हा ते पाकिट आपल्याला किती रुपयात मिळणार आहे, त्या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agritech या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी तरी महाराष्ट्राचे जे काही बरेच भागात शेतकरी कपाशी पिकाची लागवड करतात आणि मागच्या वर्षी आपण तुम्हाला माहिती आहे कपाशीचे जे काही BT 2 आणि जो तो आपण 853 रुपयाला एक पाकिट याप्रमाणे आपण खरेदी केलं होतं. परंतु जे काय 2024चे जे काही नवीन राजपत्र तुम्ही समोर ह्या साईडला बघू शकता, हे सगळे असं राजपत्र जे राहिलं आणि त्या राजपत्रामध्ये 2024चे जे काय मार्केटमध्ये आपल्याला कपाशी बियाणं म्हणजे जे काय 2024चं जे काय कपाशी बियाणाचं जे काय पाकिट असणार ते आपल्याला 864 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे 11 रुपयांनी दर पाकिटामागे त्या ठिकाणी भाववाढ झालेली आहे.